Hey guys, welcome to my new vlog. आणि ही सानकुडी आज रडत आहे कारण का हिला पळाली. हिला नाही का ते समोरच्या घरी लाजाऊचं झाड दिसलं आणि तिचा आहे की तिला ते लाजूला असं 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 टच टच करत राहायचं आहे, हात लावायचा आहे, म्हणून मग ती ओरडून राहिली. आणि हे बघा सानू काय घालते, साडी घालते. सानू कुठे जाते साडी घालून? सानू सानू साडी घालते आणि सानू जाते हळदी कुंकवाला, हो की नाही? तेजू घालताय साडी, साडी घालताय का तू? अच्छा ते घालताय वाटते साडी, म्हणून मग आता इगला पाहिजे साडी घालून. ही वाली पण जाणार आहे. तेजू घालते साडी तर सानूला पण साडी घालून सानू पण जाते. आणि ती कोणती घालते म्हणते बघा, हे वाली घालते म्हणते. काय सांगायचं काय सानूला? सानू छोटीशीच आहे अजून. आणि आमचे हे सानूचे डॉलू बघा, डॉलू बघा किती छान छान गुडगल सारखी बसली. डॉलू तू जाणार आहे का? सानूची डोलू जाणार आहे. सानूची डोलू लुटला, मग आम्ही डोलूच्या पण लूट करणार आहे, हो ना डोलू? डोलू छान छान आहे. सानू ललत राहते, नुसती ललकू ललकू करते, नुसती ललत राहते दिवसभर दिवसभर. बघा मला हिन छान छान देश वगैरे घालून आहे, पण तरी ललायच्या शस्तीला. काय खेळतीये? बॉल खेळतीये सानू. सॉस बॉटल सानूची आहे. अरे बाबले, अरे बाबले,
आम्ही कुठे आलो pizza खायला. pizza.
ए सानूला मजा येऊन राहिली आज pizza खायला आले तर.
Pizza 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 pizza.
तो गाईज आम्ही आता जाऊन आणल्या फायनली आमच्या सोफ्याच्या गाद्या. हे बघा बनवून आणल्या. हे चेन वगैरे आहे, चेन वगैरे आहे का नाही या साईडनं? साईडने चेन आहे की नाही? आहे आहे, हे असं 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 आहे, चिटकवायचं आहे. डबल कापड टाकायला लावलं ना पण. सो हे आमचा झाला फायनली सोफा तयार. त्याच्यावरच्या उशा आहे ह्यावाल्या, पण मी याच्यावरची कवर आणायची राहिली अजून.
बस ग सानू.
हे ठेव ते पातीनी. सध्या हे पन्नी तू नको काढू.
नाही नाही,
सध्या हे अशीच ठेव. मी घेणार होती आत्ता पण तू नव्हती, हे नव्हती, मग मी म्हटलं एकटीच काय घेऊ.
हे तोपर्यंत झाकून ठेवतो.
अजून एक बसते का याच्यावर?
नाही, तीनच असते.
तीनच असते, पण अजून एक बसते का?
काय ले? ए नाही, हा.
तसं ठेवत असते का?
ए गादी त्याच्यावर चढून खेळायचं ना आता,
म्हणूनच
हे असं बसायचंय.
बसायचंय ते असं. आता फेकायला टाकत आहे,
सध्या टाकतो ना त्याला कवर लावपर्यंत.
राहू दे सध्याचं कवर आणूपर्यंत. अहो हे काढून धुता येते आई, हे मी काढून धुण्यास लायक
हो,
मग काय नाही आता, राहू दे, थांब ना, राहू दे, चांगलं
ठेवलं.
धुता येते.
दिसतंय.
जोड आहे या पोरीच्याने उचलत नाही तरी पण पाकशी उचलत आहे हे डोंगर.
घे ग, घे ग, धर ग.
उचलत तर नाही आहे ओ लेकलाले माझ्या. ते बघा उचलतही नाही, त्याला छानलाच म्हणते. हे हे वाली पाहे जंगल गुत्ता डांगल गुत्ता.
अगं थांब ना, हे इकडून बघून ठेवावं लागते ना. हा हा, हे असं ठेवायचं. हा खाऊ शकतो.
आमच्याकडे आहे पिझ्झा पार्टी. आता आम्ही आणलाय पिझ्झा आणि आता सानू तेजू मी पण बघणार खाऊन कसा वाटते. तर खाऊन बघ ग सानूडी, यांनी तिथे खाल्ला होता थोडासा.
हे तू खाऊ शकते. हा,
ते खाते ना.
हे बघा हे
तुला हे सॉस खायचं आहे, मला माहिती आहे.
ओपन करतो वाला.
हा,
नाही चालू.
हा वाला दुसरा पीस आहे. हा वाला कोणता आहे तर दोन दोन फ्लेवरचा आणला काहीतरी.
हा पनीर आहे.
हा तर आहे पनीर पिझ्झा आहे आणि हा हा आहे. तर हे इथे सानूनी खाऊन ठेवला आहे वाला व्हेज.
नाही.
तर हा
खा.
फर्स्ट टाइम आणि हे सानूनी नुसती खेळ करताय बघ.
खा ना ग हे. हा असं खा खा. अगं इकडून ब्रेड आहे ना, हे बघ ना.
ओरडू ओरडू खाऊ घेऊन मागितला.
हा हं? ए. खा ना, ब्रेड आहे ना.
सो फायनली गाईज आपल्याला काही पिझ्झावाला पचणारा गोष्टी वाटत नाही आहे. खाल्ला तसंही मी मागच्या वेळेस पण मी एकदा खाल्लेला होता, पण तो ओरिजिनली डॉमिनोजचा नव्हता, हा डॉमिनोजचा ओरिजिनली आहे. तर आम्हाला असं वाटलं कदाचित तो बाहेरचा आहे म्हणून नाही, पण मला चीज बहुतेक <laughs> जमत नाही, मी पनीरही नसते खात. थोडंसं असं असं करून राहिलं म्हणून मी म्हणलं पहिले जेवून घेतो, कदाचित हे वाली टेस्ट त्या टेस्टमध्ये कवर होऊन जाईल. म्हणून मी बसली घेसली जेवायला, पण माझं नाही का असं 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 रिअलमध्ये भयानक जास्त करून राहिलं. मी म्हटलं होतं तरी पण मी का आपल्याच्यानं काही हे खायची गोष्ट आपल्याच्यानं होई नाही बाबा. पण आता असं वाटलं का चला एकदा खाऊन पाहावं कंपनीचा, बाहेरचं खाल्लं तर असं नॉर्मली म्हणजे नॉर्मली जे भेटते ना दुकानात ते डॉमिनोजचं वगैरे चांगलं लागते म्हणे टेस्ट वगैरे. तर मी म्हटलं चला चांगलं लागत असेल, पण हे काही नाही जमत, हे यांनीच जमलं.
ह्या मॅडमले, ह्या मॅडमले.
आपल्याला काय जमते?
या मॅडमले काही जमते, सानुडीला आणि मला सहसा नाही जमत. पण हे तिथेच वेळ नाही तर आम्ही पिझ्झा वगैरेच्या नादी आम्ही लागत नाही. आम्ही एकदाची भाकर भाजी खाऊ, पण पिझ्झाच्या मागं नाही लागत. आपण जेवण करा. सो गाईज, फायनली मी आजचा हा व्हिडिओ इथे सेंड करत आहे. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगचा. चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करून घ्या. Bye bye.